शुभ सकाळ मित्रांनो. आता आपण पालखी घेऊन मार्गस्थ होणार आहोत. आज आपला सकाळ सकाळ आपण चढणार आहोत कसारा घाट, कारण की आपण काल रात्री कसारा घाटाच्या पायथ्याशी मुक्काम केला होता. तर आता सर्व मुलं चाय घेऊन, चाय बी घेतल्यानंतर नाश्ता करून मग आम्ही लोक निघू डायरेक्ट कसारा घाट चढायला. चला मग भेटूया पुढे चालताना. कसाऱ्याच्या पायथ्याशी घाटन देवीला गाऱ्हाणं घालून आम्ही निघालो पालखी घेऊन.
कसारा घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तान साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी. कसारा घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तान साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला. ओढत शिर्डीच्या साईंच्या तिची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे, शिर्डीला जाऊया पायी पायी. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
बघू शकता मित्रांनो, आता आम्ही मी आणि हंसराज निशाणी घेऊन पुढे चाललोय.
साईराम.
खूप सारे लोकांची पाठी आहेत आमच्या. त्यानंतर आता आम्ही पुढे जातोय, बघूया आता पुढे किती जण पोचलेच नाही कोणच, कारण की निशाणीच्या पुढे कोण जात नाही. तर मी थोडा वेळ आपण थोडा पालखीचे व्हिडिओ काढतो आणि तुम्हाला दाखवतो. आता कव्हर करून आता आमचा आहे नाश्त्याचा स्पॉट आणि आज नाश्त्यामध्ये मेनू आहे मिसळपाव. चला मग बघूया. नाश्त्याला मिसळपाव असल्यामुळे आमचे सर्व साई भक्त साईराम साईराम करत स्पॉटवर पोचले.
साईराम.
आणि हे दादा तर बघा आता पुढे येऊन काय बोलतात.
आज नाश्ता वेळेवर.
उसल माझ्या मुले फक्त. पालखी खाली ठेवली आणि सर्व उसल मिसलवर ताव मारायला चालू केलं.
आणि हे त्याच्यामध्ये टाक, कशाला खाली आणतो उगाच राव बाबा.
काय खाताय साईराम आज?
साईराम.
हो साईराम.
आणि बंटी आहे पाटी.
मिसल किती पाव घेतलात तुम्ही? म्हणजे गमछाच्या मध्ये कोणाचे आहे तीन चार बादली तयार ठेवायला लागेल वाटतं मला.
राकेश रेकॉर्ड ब्रेक करणार आहे.
राकेश सर,
अरे पाव बघ तिकडे बॅगेवर किती आहेत ते बघ.
अरे बापरे, पाव आहेत की मस्ती आहे. आमच्या अखिल भावाने तर करच केला. एवढी उसल मिसल आणि एवढा कांदा घेऊन पण त्याला अजून मिसल हवी होती. पाव तर बघा किती घेतलेत, साईज प्रमाणे खातो वाटतं हा.
साईज प्रमाणे वाईट घेऊ, वाईट घे बोलत्या. पोटभर नाश्ता करून सर्व पालखी घेऊन मार्गस्थ झाले ते आपल्या दुपारच्या स्पॉटवर. भेटूया मग पुढं आपण.
एकच ध्यास तुझाच भास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी. एकच ध्यास तुझाच भास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी. लाड लाड करून मला ने.
डबा साहिल गोलतकर आज हे आमच्या सर्व मित्रांपरिवारासाठी उसाचा रस, उसाचा रस, उसारस हे त्यांच्या आम्ही थांबलो म्हणून त्यांच्यासाठी तर सर्वांना हा अल्प उपहार ते देण्यात येणार आहे. तरी साई पंधरा रुपये, पंधरा रुपये, साई साई साई
एकच ध्यास जम्बो ग्लास, एकच ध्यास जम्बो ग्लास.
साहिल, तुमच्या आमच्या ग्रुपमध्ये सहर्ष स्वागत आहे आणि पोरांना एवढा मोठा स्पॉन्सर केल्याबद्दल तुमचा आम्ही खूप खूप आभारी आहोत. तर चला आता जाऊया ज्यूस पियाला. चला, जम्बो ग्लास पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये.
जम्बो ग्लास पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये.
जरा आमच्या प्लॅनिंगमध्ये बदल झाला, उसाचा ज्यूस नाही भेटला, त्यामुळे आम्ही लोक आता स्प्राईट प्यायला आलो आणि त्याच्यात अजून पब्लिक वाढ.
उसाचा रस वरून डायरेक्ट आम्ही
आणि स्पॉन्सर तिकडे बसलेले आहेत आमचे स्पॉन्सर उसाचे, पण उसाच्या बदले आता स्प्राईट पियावं लागतंय. दुपारी स्प्राईट पिऊन झाल्यानंतर चार्जिंगला वेळच भेटले नाही, मग आमचा फोन स्विच ऑफ झालेला होता. तर आम्ही फोन चार्जिंग करून संध्याकाळी व्हिडिओ बनवली आणि ती म्हणजे पहिली व्हिडिओ होती आरतीची. चला मग आरतीचा लाभ घेऊया.
आरती संपली, चाय नाश्ता झाला आणि आम्ही लोक लगेच पालखी घेऊन मार्गस्थ झालो.
सिंग डबाक टमटम, सिंग डबाक टमटम.
चलो मित्रांनो, आम्ही अशाच प्रकारे आता निघालेलो आहोत चाय नाश्ता करून. आता आम्ही जाणार आहोत थेट रात्रीच्या मुक्कामावर. मित्रांनो, आता आपण आपल्या स्पॉटवर
ओम साईराम.
पाचशे मीटर फक्त बाकी आहे.
पाचशे मीटर साठी आलास.
त्यात आपल्या इकडे समोर रथ चाललाय, त्यासोबत निशाणी आहे आणि आज आपली सर्व पोरं सोबत आहेत आणि आपल्या पाठी. तर आज आपल्या इकडे काय आहे माहित आहे का जेवणात?
साईराम साईराम. हा चायनीज आहे, चायनीज चायनीज आणि manchow soup with chilli rice.
काय आणि अजून बघा, सर्वांना माहित आहे. आणि रोज ऍक्टिव्हावर फिरणारा पोरगा आज व्हिडिओ देण्यासाठी बघा पालखी. बघू शकता मित्रांनो, आता आपण पोहोचलोय आपल्या हॉल रात्रीच्या मुक्कामावर. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. चला मग आता भेटू उद्या सकाळी.